नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर शेतात आलोय बघा, आज सुट्टी आहे, आज शिवजयंती आहे आणि पोरांना पण शाळेला सुट्टी आहे. जय जिजाऊ, जय शिवराय. आज आहे शिवजयंती, एकोणीस फेब्रुवारी.
शिवजयंतीच्या सर्व शिवभक्तांना खूप खूप शुभेच्छा. आज सुट्टी आहे, सगळी मुलं आज शेतात आली ती, आमची लहान मोठी सगळीच आली ती.
आमचं चालू आहे शेतातली कामं. इकडे ज्वारी काढायला सुरुवात केली आहे बघा. हे बघा, ह्या बाजूला ज्वारी काढायला सुरुवात केली आणि आता खालची पण ज्वारी काढायला आली आहे, गहू काढायला आलाय, सगळी एका पाठोपाठ कामं चालली ती. आणि इकडं वाटाण्याच्या शेंगा आहे बघा, वाटाण्याच्या शेंगा घ्यायच्या चालू आहे त्या पोरांच्या. आणि एकदम अशा झाडाच्या ताज्या ताज्या वाटाण्याच्या शेंगा गोड लागते ते एकदम गुळमट. हे बघा, हा बबू बबू तुला आवडते?
बाबू बाबू अजून
बास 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 बाळा,
कसं अजून कसं
हे घे किती आहे, चल तू नको जाऊ अडचणी. हम्म आवडती का?
हम्म
बघा हो का, दिलं का असंच तोंडात कचा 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 चावून थुकून टाकते. सोलून खायचं. आणि इकडे मी सोलून देते. दे की नाही
दे मला टाका मला
मला. हं बघ तू ह्यातच दिसतोयस. बोल नमस्कार म्हण, हाय कर, हाय कर, हाय.
टाका मला टाका
दिसतोयस रे. लोक इकडे असं केला का दाद्या दिसतोय. दाद्या कसं, दाद्या बास कर, चल बाजूला ये, इकडे मी देते काढलेले. इकडे आहे ते, चल. आणि वाटाणा किती छान आलाय बघा, हे बघा फुलांनी गच्च भरलाय.
मला दे दे मला अजून दे मला अजून दे मला.
हम्म हम्म बर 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 बर. आता वाटाणे शेंगा विकत आणायची काही गरज पडणार नाही, कारण भरपूर असा उंच आलाय. आणि लावताना असं वाटत होतं बी उगवतं का नाही, एकदम किडलेलं बी होतं, त्याच्यामुळं तीन तीन चार चार एका एका ठिकाणी टाकली ती बी आणि एकदम दाटच्या दाटच उगवलाय. छान आहे त्या, गोड लागले का?
हम्म.
गोड लागते त्याच्या ताज्या ताज्या शेंगा तोडून खाल्ल्या का. आणि आता चालूच झालंय भरायला आणि बरं थोड्या थोड्या झाले ते एवढ्या पण अजून दोन चार दिवसात होतेला चालू.
दे की.
कालवणाला, कालवणाच्या मापाच्या होतेला अजून दोन चार दिवसांनी. हे बघा आमचं सारंग कसा फिरतो शेतात. आलं का सारंग अजिबात गप्प बसत नाही. ये ग बाळ माझा.
चिंचा खायला ये म्हण,
त्यांचं का त्यांचं का
या म्हणा चिंचा खायला. बघू किती चिंचा आणल्या ते दाखव बघू.
दोन दोन दोन
दोन चिंचा घेऊन आलोय आम्ही, दोन दोन.
तर बस होतो मा बाजार मा बसायला बाजारला बस आता.
चल बाजार बसायचंय का? बसा बसा आता इथं खाली उतरू नका. हे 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 हे.
आता ते दादा
हा तू कसं काय गेला रे झाडाखाली पळत पळत?
नाही त्यांचा नाला त्यांचा नाला त्यांचा त्यांचा बाबा त्यांचा त्यांचं ते ते त्यांचं
मी इथंच बसली आहे जरा वटाण्याच्या इथं तर वरच धंदाना पळत गेलाय चिंचा खाय. हे बघा, तुम्ही जेवलो का?
द्याला काय तुम्ही दूर का
जेवला का तुम्ही? तुम्ही जेवला का? या म्हणा.
द्याला का ते मी
बघ आमचा सारंग विचारतोय जेवला का तुम्ही? बघा का चिंच खायला आता. नको रे, आंबट आहे, आंबट आहे. आणि मी काढून देते.
नाही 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 गोड आहे.
नाही नाही गोड आहे. नाही रे, लय आंबट आहे चिंच, गोड नव्हती.
हा
इकडं आणखी आण बघ, जीभ दाखव आणि इकडे काढून दे.
निघाल.
मी ही तुलाच घे, मला नको आहे. हा आंबट आहे बघा, तोंड कसं केलंय, एवढे आंबट चिंच आहे. तुम्हाला आवडती का चिंच म्हणाव? तिथं विचार, तुम्हाला चिंच आवडती का? अगं बाई, आंबट आहे तरी खायला कर करू दात कळकतेत, खाऊ नको आंबट.
हा बघत आहे हा बघत
तोंडाला पाणी सुटलंय चिंचा बघून, पण आंबट आहे आणि दात कळकते.
थांब अजून अजून थांब खाता अजून निघाय आंबा लागत आंबट आहे आंबट आहे ती हे केलं आंबट आहे.
मला दे की एक. नको बघ आंबट आहे. एक दे का होते? आत्याला दे की एक. आत्याला नको.
थांब दे
हा ग माझ्या बाळात मला चिंच दिली, आंबट आहे. बास म्हण,
परत
परत भेटू.
त्यांचा
हम्म या म्हणा चिंच खायला या. गोड आहे चिंच सांग. तुम्हाला आवडते का चिंच म्हणावं?
का मामा
कोण आहे? मामा या किंवा लवकर.
लोक येते.
हा लवकर येते ती, मी ढाळा घेऊन येते तर आता मम्मी येते, आई येते, हा आपा येते ती, मग मी जाते आणि तू इथं बस बर का.
हं हं
मी जाऊ का?
दा
तू इथं बस, दादा बस, भांडण करू नका तू आणि दादा.
मुशीद होता.
सगळीकडं आता ज्वारी गहूची सुगी चालू झाली आहे. ज्वारी काढायच्या, गहू काढायचं, हरभरा काढायचं, सुगीचा दिवस चालू आहे ती आता.
हे बघा, आता मला वर जायचं आहे ढाळ आणायला, पण कुठून जायचं काय कळना झाले मला तर. पाक तिकडं वर जायचंय, पाक वर तिकडे छोटं चिंचेचं झाड दिसतंय तिथं. ढाळ वाळायला चालू झालंय हरभरा इकडचा, पण आता शेवटच हरभरा ही. हे बघ, शेवट इथंच भाजी घेतली आणि आता हरभरा पण शेवट इथलंच ढाळं खायचं. चला आता मी थोडंसं ढाळं घेते, पोरं पण बसतील एका ठिकाणी. वाळलाय वरच्या बाजूने बघा, पूर्ण त्या बाजूने वाळलाय आणि इकडे थोडासा हिरवा आहे अजून. तर माझं चालू आहे ढाळं घ्यायचं इकडं. हिरवं हिरवं बघूनच घेते, कारण निब्बर ढाळं पण खावटत नाही ते आणि थोडंसं चवीला कडवट कडवट लागल्यासारखं लागते ते, त्याच्यामुळं हुडकून काढायचं झालं आहे, कारण बऱ्यापैकी निब्बर झाले ते. अजून अजून एक चार दिवसानं वाळणारच. पाला सगळा पिवळा झाला आहे, थोडासा वर शेंड्याला हिरवा पाला राहिला आहे, त्याच्यामुळं बघून बघून थोडं एक मूठभर काढणार आहे. थोडा भाजून खायचं आणि छान लागते भाजलेलं. मागे एकदा भाजला होता, तुम्हाला दाखवलं होतं व्हिडिओमध्ये, पोळा भाजला होता त्यावेळेला, पण आज काय भाजणार नाही. आज असंच कच्चं खायला न्यायचेत खाली. पोरांना बसून आल्या, पोरं काय बसत नाही ते एका ठिकाणी, दोघंजणं अजिबात पाच मिनटं पण पटत नाही. सेम संकेत दीदीसारखंच आहे, एका ठिकाणी दोघं असले म्हणलं का सारखं तुम्ही तुम्ही चालू असतं पोरांचं. तसंच आहे पण आता अजून लहान आहे ते काही कळत नाही एवढं. आता संकेत दीदी कसे लांब लांब आहे ते आणि दोघांची एकमेकांची आठवण काढते, सारखं फोन करते ते. तसंच असतं आता लांब गेल्यावर एकमेकांची किंमत कळते. ही अजून लहान आहे ते, आणि सारंग तर ऐकतच नाही, कारण तो एका ठिकाणी बसूच शकत नाही. शेतात आला म्हटलं का सारखं फिरणं, जनावराकडं जा, बैलाकडं जा, त्यांना दगडं मार, काय कर, असं सारंगचं काम चालू असतं. त्याच्यामुळं बरोबर त्याच्यावर नजर ठेवूनच बसायला लागतं सारंगवर. सोहमचं एवढं काही नसतं, पण सारंगला एकटं सोडून जमतच नाही. थोडं जर इकडं तिकडं आपलं लक्ष नसलं त्याच्याकडं तरी तो बरोबर कोणीकडं तरी जातोच. आणि लहान आहे एकदम, काही कळत नाही, छोटंसं बाळ आहे, सगळ्यांचं लाडकं बाळ आहे ते.
तर माझं चालू आहे ढाळं घ्यायचं. ढाळं बऱ्यापैकी निंबर झाले ते. कुठं तरी एखादं ढाळं असं कवळं कवळं आहे, नाहीतर सगळं निब्बरच झाले ते ढाळं. आता ढाळं घ्यायचे आणि मग खाली जायचे मला. चला तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आम आणि आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चला तर परत भेटू अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये.